राजकीय वर्तुळातून बातमी आहे. रोहिणी खडसेंच्या माजी पीएच्या पत्नीनं चाकणकरांची भेट घेतली आहे. पांडुरंग नाफडेंच्या पत्नीचे रोहिणी खडसेंवर गंभीर आरोप, तर रोहिणी खडसे आणि त्यांचे कार्यकर्ते जीवे मारण्याची धमकी देतात असं म्हणत पतीकडून छळ होत असल्याचा सीमा नाफडे यांनी आरोप सुद्धा केला आहे. रोहिणी खडसे यांच्या पीए राहिलेल्या पांडुरंग नाफडे यांच्या पत्नीनं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची भेट घेतली आहे.
माझे सासरच्या लोकांकडनं मला त्रास आहे, नवरा सांभाळत नाही, छोटं बाळ घेऊन मला राहावं लागते आणि माझा नवरा खडसे यांचा, रोहिणीताई यांचा PA आणि तो पांडुरंग पुरुषोत्तम नाफडे, राहणार तडणी, तो एका घोटाळ्याच्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये फरार आरोपी आहे. त्याच्यामुळे ते मला पैशांसाठी खूप त्रास देतात, मुलीला सुद्धा वागवत नाही. मला आणि माझ्या मुलीला न्याय पाहिजे. मी मुलीला त्याला देऊ शकत नाही, कारण आमच्या दोघांच्या जीवाला धोका आहे त्याच्यापासून.
दरम्यान रोहिणी खडसेंच्या माजी पीएच्या पत्नीनं चाकणकरांची भेट घेतली आहे. पांडुरंग नाफडेंच्या पत्नीचे रोहिणी खडसे यांच्यावर सुद्धा गंभीर आरोप आहेत. रोहिणी खडसे आणि त्यांचे कार्यकर्ते जीवे मारण्याची धमकी देतात असं म्हणत तिनं आरोप केलाय. पतीकडून छळ होत असल्याचा सीमा नाफडे यांनी आरोप केलेला आहे. रोहिणी खडसे यांच्या पीए राहिलेल्या पांडुरंग नाफडे यांच्या पत्नीनं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची भेट घेत पांडुरंग नाफडे यांच्याकडून आपला छळ केला जात असल्याचा आरोप केला. मात्र तो रोहिणी खडसे यांचा पीए राहिला असल्यानं आपल्याला रोहिणी खडसे आणि त्यांचे कार्यकर्ते जीवे मारण्याच्या धमक्या देत असल्याचा गंभीर आरोप सुद्धा पांडुरंग नाफडे यांच्या पत्नी सीमा नाफडे यांनी केल्यानं राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. सीमा नाफडे यांची कैफियत ऐकून घेत रुपाली चाकणकर यांनी सीमा नाफडे यांना धीर दिला असून या प्रकारात पोलिसांनी सीमा यांची तक्रार घेऊन गुन्हा दाखल करावा, याबाबत आपण गृहमंत्री यांच्यासमोर देखील विषय मांडणार असल्याचं आश्वासन रुपाली चाकणकर यांनी दिलंय.